नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 11 जवान शहीद झाल्याचं वृत्त आहे. आज दुपारी सीआरपीएफच्या 74व्या तुकडीवर बुरकापाल गावात नक्षलवाद्यांनी हल्ला केला. या गोळीबारात हे जवान शहीद झाले असून काही जवान जखमी झाल्याचं समजतं. इतर तपशील अद्याप हाती लागलेला नाही. राज्यातल्या तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या दृष्टीनं तूर डाळीच्या आयातीवर निर्बंध घालण्यासाठी केंद्र सरकारनं तूर डाळीवरचं आयात शुल्क 10% वरून 25% करावं अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तूर खरेदी संदर्भात मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांची भेट घेतली. शेतकऱ्यांकडची 22 एप्रिलपर्यंतची तूर विकत घेण्याची विनंतीही मुख्यमंत्र्यांनी केली. तुरीचे दर निश्चित करण्यासाठी तसंच तूर खरेदी संदर्भातलं दीर्घकालीन धोरण आणि योजनेच्या शक्यतेबाबतही या भेटीत चर्चा झाली. आज नवी दिल्लीत झालेल्या शेती सुधारणांविषयीच्या बैठकीत सहकार पणन मंत्री सुभाष देशमुख सहभागी झाले होते. या बैठकीत शेतकऱ्याचं उत्पादन वाढवून त्याला सक्षम करण्याच्या उपाययोजनांविषयी चर्चा झाली. राज्यात यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे तुरीचं उत्पादन अधिक झालं आहे. त्यामुळे 3 महिने तूर खरेदी करून सुद्धा तूर खरेदी केंद्रांवर बऱ्याच शेतकऱ्यांचा माल शिल्लक आहे. शेतकऱ्यांनी त्यांची तूर कमी भावानं बाजारात न विकता शेतमाल तारण कर्ज योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यास सरकार सकारात्मक आहे, मात्र सरसकट कर्जमाफी दिली तर कर्जमाफीची गरज नसलेल्या मोठ्या शेतकऱ्यांना लाभ होईल असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यातल्या 43,000 गावांचं सर्वेक्षण करून ज्यांना कर्जमाफीची गरज आहे अशा शेतकऱ्यांना प्रसंगी 5 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी देण्याचा विचार सुरू असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असून केवळ कर्जमाफी प्रश्न निकाली निघणार नाही, त्यासाठी शेतकऱ्यांना सक्षम करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं पाटील यांनी सांगितलं. काश्मीर खोऱ्यातल्या अशांत परिस्थितीविषयी चर्चा करण्यासाठी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. काश्मीर खोऱ्यातली बिघडत चाललेली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी फुटीरतावाद्यांशी चर्चा हाच उपाय असल्याचं सांगत त्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घ्यावा अशी विनंती मुफ्ती यांनी केली. गेल्या 9 एप्रिलला काश्मीर खोऱ्यात पोटनिवडणुकीच्या वेळी झालेल्या हिंसाचारानंतर तिथली परिस्थिती अधिकच बिघडली आहे. दगडफेकीच्या घटनांमध्येही वाढ झाली असून स्थानिक नागरिक आणि सेना यांच्यातला तणाव वाढतोच आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी सर्वांचं सहकार्य आवश्यक असल्याचं मुफ्ती म्हणाल्या.
सेनेच्या जवानांवर दगडफेक करण्यासाठी काही भरकटलेल्या तरुणांना उद्युक्त केलं जात आहे आणि त्यासाठी फेसबुक आणि व्हॉट्सअप अशा समाज माध्यमांचा वापर केला जातो आहे, असं मुफ्ती यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या विषयावर सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन पंतप्रधानांनी दिल्याचं मुफ्ती यांनी सांगितलं. मेहबूबा मुफ्ती यांनी गृहमंत्री राजनाथ सिंह यांचीही भेट घेऊन काश्मीरमधल्या कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात सिंह यांच्याशी चर्चा केली. संवादानं काश्मीरमधली परिस्थिती बदलेल असा विश्वास त्यांनी या भेटीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. श्रीनगर इथे आज दहशतवाद्यांनी पीडीपीच्या जिल्हाध्यक्षाची गोळ्या घालून हत्या केली. अब्दुल गनी दार असं या नेत्याचं नाव असून ते पुलवामा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते. कुठल्याही दहशतवादी संस्थेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाही. दक्षिण काश्मीरमध्ये एका आठवड्यात झालेली ही दुसरी राजकीय हत्या आहे. आज राष्ट्रीय पंचायत राज दिवस आहे. आजच्याच दिवशी राज्यघटनेच्या 73व्या दुरुस्तीनुसार 1993 साली पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात आली होती. या दिवसानिमित्त देशभरातल्या 20 पंचायतींना एका विशेष सोहळ्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते गौरवण्यात येईल. हिमाचल प्रदेशातल्या कुठेर ग्रामपंचायतीचा देशभरातली उत्तम ग्रामपंचायत म्हणून गौरव करण्यात येणार आहे. विकासाच्या क्षेत्रात या ग्रामपंचायतीनं अनेक महत्त्वाचे टप्पे गाठले असून पहिली हागणदारीमुक्त ग्रामपंचायत ठरली आहे. शाकाहाराला प्रोत्साहन मिळावं आणि अन्न वाचवा या अभियानाला बळ मिळावं या उद्देशानं प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी नागपुरात सलग 53 तास स्वयंपाक करून नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केला आहे. हा विक्रम करत विष्णू मनोहर यांनी अमेरिकन शेफ बेंजामिन पेरी यांचा 40 तास स्वयंपाक केल्याचा विक्रम मोडीत काढला. विष्णू अधिक शाकाहारी पदार्थ तयार केले. यात 90% भारतीय तर 10% परदेशी पदार्थांचा समावेश होता. मैत्री परिवार संस्थेच्या पुढाकारानं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. फ्रान्समधल्या माँटे कार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या स्पेनच्या राफेल नदालनं ऐतिहासिक विजेतेपद मिळवलं आहे. त्यानं ही स्पर्धा 10व्यांदा जिंकली आहे. एकाच टेनिसपटूनं एकाच स्पर्धेत 10 वेळा विजेतेपद मिळवण्याची ही पहिली वेळ ठरली आहे. नदालनं अंतिम सामन्यात स्पेनच्याच अल्बर्ट रॅमोस विनोलास याला 6-1, 6-3 असं हरवलं. त्यानं अवघ्या 1 तास 16 मिनिटात सामना जिंकला. नदालनं क्ले कोर्टवर 50वं विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा उरुग्वेचा जोडीदार पाब्लो क्युवास या जोडीनं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत बोपन्ना क्युवास जोडीनं फेलिसियानो आणि मार्क लोपेज या जोडीचा 6-3, 3-6 आणि 10-4 असा पराभव केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.